नमस्कार मित्रांनो, रक्षा अनुसंधान आणि विकास संघटन म्हणजे D R D O जे आहे, Defence Research and Development Organisation, याच्यामध्ये सायंटिस्ट बी या पदासाठी वॅकन्सीज उपलब्ध झालेल्या आहेत आणि या बेसिकली इंजिनिअरिंग किंवा मास्टर्स इन सायन्स यांच्यासाठी उपलब्ध असून गेटचा स्कोअर पण याच्या याच्यामध्ये महत्त्वाचा ठरणार आहे. याच्याबद्दल थोडी माहिती घेत असताना एकशे छप्पन नावाची जे डायरेक्ट रिक्रुटमेंटची पोस्ट आहे त्याच्याबद्दल आपण आज थोडं जाणून घेणार आहोत. आठ ऑगस्टपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट सुरुवातीला सांगावी वाटते. पुढे जायच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. जॉबच्या वॅकन्सीज व्यतिरिक्त पण इंटर इंटरव्ह्यू वगैरे करिअरच्या निगडीत ज्या काही घडामोडी आपल्या आजूबाजूला होत असतात त्याच्याबद्दलची माहिती आपण या चॅनलमध्ये देत असतो. तर लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट करायला विसरू नका. आणि या ॲडव्हर्टिजमेंटकडे जात असताना जेव्हा आपण डी आर डी ओच्या वेबसाईटवर येतो, ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, त्याच्यामध्ये ॲडव्हर्टिजमेंट आणि ॲडेंडम दोन्ही आपल्याला बघायला मिळतात. ॲडेंडम जो आहे तो या ॲडव्हर्टिज ॲडव्हर्टिजमेंटमध्ये जेव्हा आपण क्लिक करतो त्याची जी अपडेटेड आवृत्ती आपल्याकडे आलेली आहे त्याच्यामध्ये ॲडेंडम ऑलरेडी कवर्ड आहे, त्यामुळे त्याची काळजी करायची गरज नाही. ही आहे advertisement number one fifty six, scientist B एकशे सत्तावीस वॅकन्सीज, सायंटिस्ट बी ए डी एमध्ये नऊ वॅकन्सीज आणि साय इन्का encadred post of scientist B सोळा, म्हणजे एकशे बावन्न वॅकन्सीज जवळजवळ उपलब्ध आहेत. आणि ज्या गव्हर्नमेंटचे जे वेगवेगळे आर्म्स आहेत, A D A, D R D O, Aeronautical Development Agency, त्यानंतर encadred post of scientist B in Weapons and Electronic Systems Engineering Establishment, W E S W Delhi, College of Military Engineering C M E Pune, Armed Forces Medical College A F M C Pune, Selection Centre North S C N Jalandhar, Selection Central Central S C C Bhopal, Selection Centre South Bangalore. हे जे आर्मी ने H Q, navy H Q आणि एअर एच क्यू याच्या यांच्या अंतर्गत येणाऱ्या या संस्थांमध्ये लेवल टेन म्हणजे सातव्या पेमेंट कमिशननुसार तुमची सॅलरी जी आहे ते महिन्याला साधारण एक लाख रुपयेपर्यंत असेल. तर ही ही जी माहिती आहे त्याची आपण आपण थोडी पाहणार आहोत. या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये सगळे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. वेकन्सीज कशा आहेत ते पण दिलं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे ते सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण व्हॅलिड gate score म्हणतो तेव्हा तो जो व्हॅलिड gate score जो पेपर आहे त्याचे कोड पण दिलेले आहेत. त्याच्या अंतर्गत जे काही इक्विव्हॅलंट ॲक्सेप्टेबल सब्जेक्ट्स असतात ते पण त्यांनी कव्हर केलेले आहेत. पहिली जी पोस्ट आहे ती Electronics and Communication Engineering. Total जे आहे डी आर डी ओमध्ये पस्तीस, ए डी एमध्ये तीन आणि डब्ल्यू एस डब्ल्यूमध्ये दोन असे चाळीस पोस्ट इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये इसेन्शियल क्वालिफिकेशन हे first class bachelor degree in engineering or technology in electronics and communication engineering from recognized university or equivalent, GATE qualification, valid gate score in electronics and communication engineering, paper code आहे ई सी.
आणि या ई सी पेपरच्या अंतर्गत जे काही इक्विव्हॅलंट ॲक्सेप्टेबल सब्जेक्ट्स आहेत ते इकडे त्यांनी मेन्शन केलेले आहेत, ते आपण पाहू शकतो. दुसरी वॅकन्सी आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. याच्यामध्ये डी आर डी ओमध्ये तेहतीस, ए डी एमध्ये एक असे चौतीस वॅकन्सीज आहेत. Essential qualification same, first class bachelor's degree in engineering or technology in mechanical engineering, valid gate score in mechanical engineering paper code M E आणि या त्याच्या ॲक्सेप्टेबल या त्याचे इक्विव्हॅलंट ॲक्सेप्ट ॲक्सेप्टेबल सब्जेक्ट्स आहेत. त्यानंतर पुढची पुढची जी आहे पोझिशन ती आहे computer and computer science and engineering. याच्यामध्ये जवळजवळ याच्यामध्ये जवळजवळ चौतीस पोस्ट आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये first class bachelor degree in engineering or technology in computer science and engineering, त्याचबरोबर valid gate score in paper S C S C S यासाठी हे हे विषय जे आहेत ते ॲक्सेप्टेबल आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग जवळजवळ सात पोस्ट आहेत. Qualification first class bachelor's degree in electrical engineering, valid valid gate score in electrical engineering paper code E E. हे जे व्हॅलिड gate score आहेत ते मला वाटतं मागच्या तीन वर्षाचे आहेत, ते पुढे त्यांनी डिटेल्समध्ये दिलेले आहेत. त्यानंतर मटेरियल इंजिनिअरिंग आणि मटेरियल सायन्स आणि इंजिनिअरिंग और मेकॅ मेटलर्जिकल इंजिनिअरिंग याच्यामध्ये पाच वेकन्सीज आहेत आणि त्याचा व्हॅलिड gate score जो आहे तो एम टी किंवा एक्स सी या पेपर अंतर्गत तो धरण्यात येईल. त्यानंतर first class bachelor's degree in engineering or technology in metallurgy from recognized university हा क्वालिफाईंग क्रायटेरिया. फिजिक्समध्ये चार वेकन्सी आहेत डी आर डी ओमध्ये. First class masters degree in science in the subject disciplines of physics हे त्याचं क्वालि एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे. Valid gate score in physics हा पी एच आहे. केमिस्ट्रीमध्ये ज्या वेकन्सीज आहेत त्या तीन आहेत डी आर डी ओमध्ये. Essential qualification M S C first class in science science in discipline subject and discipline of chemistry आणि valid gate score in chemistry C Y paper. Chemical engineering D R D O तीन vacancies, first class bachelor's degree in chemical engineering आणि valid gate score in C H. Aeronautical aerospace engineering सहा vacancies, first class bachelor's degree in aeronautical engineering आणि valid gate score from aerospace engineering A E. मॅथमॅटिक्समध्ये जवळजवळ तीन वॅकन्सीज आहेत. Essential qualification first class masters degree in mathematics आणि valid gate score in mathematics paper code M A. Civil engineering एक post, essential qualification first class bachelor's degree in engineering or technology in civil engineering, valid gate score civil engineering C E. Biomedical engineer valid gate score B M आणि first class bachelor's degree in biomedical engineering. Entomology एक पोस्ट ए एफ एम सीमध्ये, first class masters degree in entomology from recognized university आणि valid gate gate score in life sciences X L paper code X L. Biostatistics essential qualification first class masters degree in statistics or biostatistics आणि त्यानंतर valid gate score in statistics paper code S T. Clinical psychology एक एक वॅकन्सी आहे, first class degree masters degree in clinical psychology, registration with Rehabilitation Council of India as a clinical psychologist आणि valid gate score in humanities and social sciences V X X H. Last जी आहे फाईव्ह सायकोलॉजीमध्ये सात वॅकन्सीज आहेत. Essential qualification first class masters degree in psychology from recognized university आणि valid gate score in humanities and social sciences paper code X H. अशा एकशे बावन्न वेकन्सीज वेकन्सीज आपल्यासमोर इकडे उपलब्ध झालेले आहेत. हे जे जे तुम्ही जर फायनल इयरचे स्टुडंट असाल किंवा फायनल सेमिस्टरमध्ये तुम्ही आता एक्झाम देत असाल तरी एकतीस जुलै ही जी डेट आहे, मला वाटतं चार ऑगस्ट झालेली आहे. चार ऑगस्टच्या आतमध्ये तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, सब फायनल फायनल सर्टिफिकेशन जे आहे ते तुम्हाला सबमिट, प्रोव्हिजनल डिग्री किंवा डिग्री तुम्हाला सर्टिफिकेट सबमिट करावं लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये एज लिमिट जे आहे ते अनरिझर्व कॅटेगरी किंवा ई डब्ल्यू एसमध्ये पस्तीस वर्ष, ओ बी सी अडतीस, एस सी एस टी चाळीस आणि रिलॅक्सेशन गव्हर्नमेंट नॉर्मनुसार तुम्हाला मिळेल. Only Indian national need to apply. Apply कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. अप्लाय कसं करायचं ते पाहताना आर ए सी हे जे R A C dot gov dot in आहे ते क्लिक केल्यानंतर आपण या पेज या वेब वेब पेजवर येतो. इकडे ॲडव्हर्टिजमेंट वन फिफ्टी सिक्स हे आठ ऑगस्टपर्यंत आपण ॲप्लिकेशन देऊ शकतो. अप्लाय here हे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे पेज उपलब्ध होतं. याच्यामध्ये एक छोटा त्यांनी नोटीस दिलेली आहे. एकोणीस एकोणीस जून जून रोजी ज्यांनी ज्या मुलांनी ऑलरेडी अप्लाय ॲप्लिकेशन दिले असतील त्यांनी त्यांनी परत द्यायची याच्याबद्दलची पब्लिक नोटीस आहे. त्यानंतर तुम्ही इथे लॉग इन रजिस्टर करू शकता. लॉग इन नसेल तुमचं ऑलरेडी तर तुम्ही लॉग इन करू शकता. रजिस्टर करायचं असेल तर तुम्हाला रजिस्टर करावं लागेल आणि रजिस्टर केल्यानंतर पुढचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला भरल्यानंतर मग इकडे तुम्हाला स्वतःची प्रोफाईल जनरेट केल्यानंतर पुढे मग सगळ्या डिटेल्स तुम्हाला भरावे लागतील. आणि तर याच्यामध्ये बाकीचे जे डिटेल्स आपल्याला पाहायचे आहेत त्याच्यामध्ये शंभर रुपये ही ॲप्लिकेशन फी आहे. मोड ऑफ पेमेंट हा ऑनलाईन असणार आहे. आणि त्याच्यानंतर स्कोरिंग, स्क्रीनिंग अँड शॉर्टलिस्टिंग जी आहे ती गेट स्कोअरवर आधारित असेल. एकास दहा अशा प्रपोर्शनमध्ये कॅन्डिडेटची सिले सिलेक्शन होईल इंटरव्ह्यूसाठी. आणि ज्या इंटरव्ह्यू ज्या मुलांना इंटरव्ह्यूसाठी ज्या मुलांची इंटरव्ह्यूसाठी तयारी आहे त्यांना आर ए सी वेबसाईटवर जाऊन त्यांच्या ज्या प्री डिफाईन्ड कॅलेंडर आहे त्याच्यामधून डेट सिलेक्ट करावं लागतील आणि त्या एक्झॅक्ट डेट्सच्या इंटरव्ह्यूच्या डेट्सला तुम्हाला तिकडे जाऊन स्वतःला हजर तिकडे जाऊन हजर राहावं लागेल. हजर राहताना तुमच्यावर व्हॅलिड gate score आणि बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स हे तुम्हाला कॅरी करावं लागतील. तिकडे व्हेरिफिकेशन ऑफ gate score केल्यानंतरच पुढचे डिटेल्स तुम्हाला पुढचे इंटरव्ह्यू वगैरेची प्रोसेस आहे ती सगळे तिकडे होईल. Shortlisted candidates on the basis of gate score will be required to appear in personal interview to be held at Delhi किंवा कोणतीही दुसरी जागा आर ए सी किंवा D R D R D ओने सांगितलेली. आणि सिलेक्शन क्रायटेरिया जो आहे तो final selection of candidates will be purely on the basis of discipline wise, category wise, merit of aggregate. Eighty percent weightage gate स्कोरला दिलं जाईल आणि ट्वेंटी पर्सेंट वेटेज हे तुमच्या पर्सनल इंटरव्ह्यूला दिलं जाईल. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. डॉक्युमेंट आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना कशा प्रकारचे स्कॅनिंग करायचं, कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्याला सबमिट करायचे ते सगळे डिटेल्स त्यांनी इकडे दिलेले आहेत. व्हॅलिड gate score कार्ड जे आहे ते दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीसचे चालतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि लायबिलिटी सर्व याच्यामध्ये तुमचे सिलेक्शन झाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट रूल्सनुसार तुम्हाला ज्या ठिकाणी तुमची नेमणूक होईल रिमोट फील्ड एरिया लोकेशन्समध्ये तिकडे तुम्हाला काम करावं लागेल. Online submission date on twenty first day of from the date of publication of advertisement. याच्यामध्ये पाहिलं आपण आठ तारखेपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन देता येईल. जनरल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत त्या तुम्ही अवश्य वाचून घ्या.
त्याचबरोबर तुम्ही जर मिस इन्फॉर्मेशन किंवा बाकीचे काही जर चुकीच्या गोष्टी केल्या तरी पण त्याच्यामध्ये डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. आणि इम्पॉर्टंट, तुम्ही ज्याच्यामध्ये काही शंका वगैरे असतील तर तुम्ही pro dot recruitment at the rate gov dot in किंवा direct direct R E C dot R E C at gov dot इनवर तुम्ही ईमेल करू शकता किंवा हे जे दोन नंबर्स आहेत zero one one two three eight three zero five double nine किंवा zero one one two three eight eight nine five two six या ठिकाणी फोन करून तुम्ही पुढच्या डिटेल्स तुम्हाला सगळ्या विचारू शकता. तर अशा प्रकारे ही डी आर डी ओमध्ये असलेली एकशे एकशे बावन्न वॅकन्सीची जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचा अवश्य फायदा घ्या. तुम्हाला ॲप्लिकेशनचे डिटेल्स मी तुम्ही दिलेले आहेत आणि नाही एकशे बावन्न जागांची जी रिक्रुटमेंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अवश्य याच्यामध्ये तुम्हाला संधी मिळू शकेल. जाताना शेवटी यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही माहिती पोहोचवा. ही संधी जरी तुम्हाला लगेच लागू होत नसेल तरी तुमचे मित्र, शेजारी पाजारी, सिनियर, ज्युनियर ज्या मुलांना याचा फायदा होईल अशा सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.